हाय मित्रांनो, तर मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. तर माझी मम्मी म्हणली तर तुझा ना बड्डे छोटं करू आणि तनूचा मोठा करू. तर बघा माझी मम्मी केवढं गलत केलं, बघलं का? आणि मी तुम्हाला ना नंतर भोवरं बी फिरून दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकत्या, करू शकत्या. तर आता आपण स्टार्ट केतात आणि आता आम्ही बाहेर बसलो होतो, बाहेर गरमी होती. तर ना म्हणजे आता मी तुम्हाला सांगणार आहे, माझं एक गोष्ट सांगली होती, पण तुम्हाला आता अजून एक सांगतो. मी अंघोळ करत होतो, माझा गुडघा दुखत होता. दाखवू, हे बघू शकता तुम्ही. हे बाप, हे बघा, हे बघू शकता तुम्ही. तर लागेल मला, तर बघलं. तर आता मी ब्लॉग स्टार्ट करतो तो अन झाला. मग एक गोष्ट आहे माझी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चल खेळू.
बाय.
चला खेळू. व्हिडिओ काढतोय.